नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण मराठी ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती व कोणती आहे ती अभिनेत्री. तर ज्येष्ठ मराठी अभिनेत्री अलका कुबल यांचा मृत्यू झाला आहे. माहेरची साडी या चित्रपटातून अलका कुबल यांनी सोशल सुनेची भूमिका साकारली होती. या चित्रपटातील त्यांच्या अभिनयामुळे त्या प्रचंड प्रसिद्ध झाल्या आणि घराघरात जाऊन पोहोचल्या. माहेरची साडी हा चित्रपट एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये प्रदर्शित झाला होता आणि त्यावेळी तो खूपच यशस्वी ठरला. अलका कुबल यांनी या चित्रपटात साकारलेली भूमिका त्या गावी आणि पारंपरिक मृत्यूचे प्रतीक मानली जाते. माहेरची साडीमुळे अलका कुबल मराठी चित्रपटसृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. माहेरची साडी हा चित्रपट बहीण भावावर आधारित आहे. या चित्रपटात अलका कुबल यांनी साकारलेली पार्वती सासरी खूप छळ सहन करत असते. तिच्या सासूबाई तिला सतत टोचून बोलत असतात, तिच्यावर अन्याय करतात आणि तिच्या छळ करतात. पार्वती हे दुःख सहन न होऊन ती आजारी पडते आणि तिचा मृत्यू होतो. तर मित्रांनो, अलका कुबल यांचा चित्रपटामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्या खऱ्या आयुष्यात अजूनसुद्धा जिवंत आहेत. तर अलका कुबल ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.